ॐ गजानन नमो नमः.
जय गजानन. gajanan maharaj लीला स्थळ यात्रेत आता आपण आलो आहे त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरचा हा रमणीय आणि सुंदर श्री गजानन महाराज संस्था यांचा परिसर आहे.
नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः.
चला मग महाराजांचे दर्शन घेऊ आणि महाराज त्र्यंबकेश्वरला जिथे जिथे गेले तिथे तिथे आपणही जाऊन त्या जागेंचं दर्शन घेऊ.
नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन.
आता आपण आलो आहे कुशावर्त तीर्थ या ठिकाणी.
गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो.
कुशावर्त तीर्थ इथे शुद्ध होऊन आपण आता श्री त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेऊया.
नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन.
श्री त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेऊन श्री निवृत्तीनाथ महाराज समाधीकडे जात असताना मध्ये हे सुंदर आणि प्राचीन बल्लाळेश्वर गणेश मंदिर.
गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन.
ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी स्थित श्री निवृत्तीनाथ समाधी मंदिर.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो.
श्री निवृत्तीनाथ महाराजांची सुंदर मूर्ती व मंदिरातला एक सुंदर अनुभव.
श्री गजानन नमो नमः.
महाराज आपल्या भक्तांसोबत पंढरीच्या वारीला नित्य नियमाने जात असे. त्याचप्रमाणे नाशिक त्र्यंबकेश्वर येथेही नित्य नियमाने जात असे. त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्त तीर्थाजवळील नीलांबिका देवीचा डोंगर तसेच ब्रह्मगिरी पर्वतावरही ते आवर्जून जात असे.
ब्रह्मगिरी पर्वताची उंची छाती दडपून टाकणारी आहे. सर्वसामान्य माणसास तिथे जाण्यापूर्वी 10 वेळा विचार करावा लागतो. महाराज मात्र हा पूर्ण पर्वत चढून जात असत. ब्रह्मगिरी पर्वतावरील गहिनीनाथांची गुफा आणि निवृत्तीनाथांच्या मंदिराला महाराज आवर्जून भेट देत व तेथे काही क्षण घालवत. श्री निवृत्तीनाथ समाधी मंदिरावरनं कुशावर्त तीर्थाकडे वापस येताना श्री कण्णव यांचे घर लागले, जिथे gajanan maharaj त्र्यंबकेश्वरला गेल्यावर राहत असे. पण एक सुंदर म्युरल त्यांनी बनवून ठेवलेलं आहे. एकीकडे स्वामी समर्थ, एकीकडे gajanan maharaj आणि मध्ये बिजापूरचे श्री चिदंबरा स्वामी. कुशावर्त तीर्थाच्या अगदी बाजूला स्थित श्री गंगा गोदावरी मंदिर, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. कुशावर्त तीर्थावर श्री गंगा गोदावरी aarti. श्री ब्रह्मगिरी पर्वत व श्री गहिनीनाथ महाराज यांची समाधी या ब्रह्मगिरी पर्वतावर स्थित आहे.
नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री
श्री निलांबिका देवी मंदिर परिसर स्थित शिवलिंग.
गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः.
दत्त मंदिर श्री निलांबिका देवी परिसर.
गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय
श्री गिरनारी महाराज मंदिर श्री नीलांबिका देवी मंदिर परिसर.
गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय श्री नीलांबिका देवी माता की जय.
गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन
पुढच्या भागात आपण नाशिक आणि श्री क्षेत्र पंढरपूर येथील महाराजांच्या लीलास्थळांना भेट देऊ.
गुरु गजानन नमो नमः.